आमचं जे श्री सवालिया सिल्क मिल्स आहे ते आता Ajit Zone private limited झालेलं आहे. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही अजित झोनमध्ये येताय तर तुम्हाला पहिले एंट्री करायची आहे, त्यानंतरच तुम्हाला दुसरे प्रोडक्ट दाखवले जातात. ईदचं जर सीझन आहे आणि तुम्हाला पण जर घरी बसल्या बसल्या ईदचं कलेक्शन हवं आहे तर तुम्ही पण हे जे कलेक्शन आहे घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. ईदचा सीझन आहे मित्रांनो, जर तुम्हाला पण जर चांगला मुनाफा कमवायचा असेल सीझनमध्ये तर तुम्हाला आतापासूनच तयारीला लागावं लागणार आहे. तुम्ही आमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल की फक्त 50 रुपये स्टार्टिंग प्राइसमध्ये आम्ही तुम्हाला लेगिन्स वगैरे तुम्हाला देत असतो. पण 65 रुपीज, 50 रुपये हे जे सर्व काही कलेक्शन आहे याची जर पॅकिंगची जर गोष्ट करू ना तर तुम्ही पूर्ण इथे पॅकिंग पाहू शकता की कशा प्रकारची पॅकिंग असणार आहे. आणि ही फक्त 50 रुपयाची लेगिन्स आहे, त्याचीवाली पॅकिंग तुम्हाला अशा प्रकारे मिळते. तुम्ही तुमचा बिझनेस करताय त्यामध्ये जर कधी पण नवीन आर्टिकल्स येतात ना त्यांना जर तुम्ही मेनिक्विनमध्ये जर लावलेत ना, अशा प्रकारचा जेव्हा लुक येतो ना कस्टमर आपोआप अट्रॅक्ट होऊन तुमच्या दुकानात येतो. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी काहीतरी खास व्हरायटी घेऊन आलेले आहे. बट त्या अगोदर मी तुम्हाला सांगून देते की आमचं जे श्री सवालिया सिल्क मिल्स आहे ते आता Ajit Zone private limited झालेलं आहे. आणि त्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की जर तुम्हाला पण ऑनलाईन ऑर्डर प्लेस कसा करायचा तर तुम्ही इथे पाहू शकता की पूर्ण ट्रस्टेड कंपनी आहे. यामध्ये तुम्ही कशाही प्रकारचे जे कलेक्शन आहे पूर्ण वुमन्स वेअरचं कलेक्शन तुम्हाला एका होलसेल रेटमध्ये दिलं जातं फक्त. आणि इथे कलेक्शन सोबतच तुम्ही पार्सल सुद्धाही पाहू शकता कशा प्रकारचे पॅकिंग आहेत. यासोबतच मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कलेक्शन सोबतच आपल्याकडे काय काय व्हरायटी आहे ते सुद्धा दाखवत आहे. जसं की फर्स्ट ऑफ तुम्ही इकडे पाहू शकता की इकडे बिलिंग काउंटर आहे, प्लस जो पॅकिंग एरिया आहे, डिस्पॅच एरिया, तोही पूर्ण फ्री स्पेस आहे. आणि त्यानंतर रिसेप्शन आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे एंट्री सुद्धाही करू शकता. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही अजित झोनमध्ये येताय तर तुम्हाला पहिले एंट्री करायची आहे, त्यानंतरच तुम्हाला दुसरे प्रोडक्ट दाखवले जातात. आणि आपल्याकडे इथे तुम्ही पाहू शकता की रेडीमेड सूट्स पूर्ण पद्धतीने आणि किड्सवेअरमध्ये सुद्धा पाकिस्तानी सूट. जसं की तुम्ही जर ईदचं जर सीझन आहे आणि तुम्हाला पण जर घरी बसल्या बसल्या ईदचं कलेक्शन हवं आहे तर तुम्ही पण हे जे कलेक्शन आहे घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकतात. आणि नेक्स्ट जी टीम आहे, जसं तुम्ही व्हिडिओ बघताय स्क्रीनवरती नंबर आहे, ज्यांच्याकडे तुम्ही कॉल करतात ती आमची ऑनलाईन एक्झिक्युटिव्ह टीम आहे, ती तुम्हाला पूर्ण प्रकारे गायडन्स देत असते. आणि जर तुम्हाला प्युअर पाकिस्तानी सूट्स हवे असतील, जसं की तुम्ही इथे डमीजमध्ये बघतच आहात की कशा प्रकारचे सूटचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला भेटतं. त्यासोबतच जे आमचे लाईव्ह कस्टमर्स आहेत ते कशा प्रकारे इथे इन्क्वायरी करतात ते पण तुम्हाला पाहायला भेटतं. जसं की नेक्स्ट आर्टिकल इथे सांगू तुम्हाला, नेक्स्ट काउंटर, तर तुम्ही इथे पाहू शकता की डार्क आणि डस्टी चार्टमध्ये सुद्धा ईदचा सीझन आहे मित्रांनो. जर तुम्हाला पण जर चांगला मुनाफा कमवायचा असेल सीझनमध्ये तर तुम्हाला आतापासूनच तयारीला लागावं लागणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की कशा प्रकारची पॅकिंग आहे, अनस्टिच सूट आहे. आणि इकडे जेव्हा तुम्ही बघताय तर तुम्हाला पूर्ण साडीजमध्ये कलेक्शन भेटतंय आणि पूर्ण पॅकिंग वगैरे कसे आहे पूर्ण पाहू शकता तुम्ही, एकदम अट्रॅक्टिव्ह. जेव्हा म्हणजे तुम्ही शॉपमध्ये येतात तेव्हा कस्टमर जेव्हा पूर्ण अट्रॅक्टिव्ह पॅकिंग बघतोय ना तेव्हाच तो तुमच्याकडे परचेस करणार आहे. तर हे जे कलेक्शन आहे मित्रांनो आपल्याकडे बॉलिवूड साडीजपासून तर हेवी टू हेवी म्हणजे की 111 रुपयापासून तर 10,000 पर्यंत सुद्धा सर्व साडीचं कलेक्शन तुम्हाला भेटत असतं.
तर साडीचं काउंटर तुम्हाला इथे दिसतंच आहे की कशा प्रकारे. आणि नेक्स्ट जो आर्टिकलची गोष्ट करू ना, तर रेडीमेड सूट्समध्ये जसं मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं की रेडीमेड सूट्स आपल्याकडे आहेत, तर तुम्ही इथे पाहू शकता की कशा प्रकारे रेडीमेड सूट्समध्ये सुद्धा ही कस्टमर्स आहेत मित्रांनो. आणि तुम्ही जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. नेक्स्ट गोष्ट करू तर जसे मेन्स वेअरचे सॅम्पल्स लावलेले आहेत, अशा प्रकारचे सॅम्पल्स आहेत. इकडे तुम्ही पाहू शकता दुपट्टा, ब्लाऊज रेडीमेड वगैरे आपल्याला मिळून जाते आणि वरती नाईटीज, अंडरगार्मेंट्स सुद्धाही तुम्हाला भेटून जातात. तुम्ही आमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल की फक्त 50 रुपये स्टार्टिंग प्राइसमध्ये आम्ही तुम्हाला लेगिन्स वगैरे तुम्हाला देत असतो. पण 65 रुपीज, 50 रुपये हे जे सर्व काही कलेक्शन आहे याची जर पॅकिंगची जर गोष्ट करू ना, तर तुम्ही पूर्ण इथे पॅकिंग पाहू शकतात की कशा प्रकारची पॅकिंग असणार आहे. आणि ही फक्त 50 रुपयाची लेगिन्स आहे, त्याचीवाली पॅकिंग तुम्हाला अशा प्रकारे मिळते. जेव्हा तुम्ही 400 किंवा 300 रुपयाची लेगिन्स किंवा जेगिन्स घेणार आहे त्यामध्ये तुम्हाला कशा प्रकारची पॅकिंग भेटणार आहे मित्रांनो. जरा तुम्ही इथे पाहू शकतात की आजच्या तारखेमध्ये जे प्लाझो आहे नॉर्मल डायरेक्टली वेस्टर्न टाईपमध्ये यूज केले जातात, हे जे प्लाझो आहे रेग्युलर बेसिसवरती चालणार आहे, खूप जास्त कलेक्शन आहे. जसं आपले लाईव्ह कस्टमर मी तुम्हाला 2-3 ठिकाणी दाखवले की आपले लाईव्ह कस्टमर सुद्धा आहेत मित्रांनो. जसं की तुम्ही इकडे पाहू शकतात की 3 पीस सूट्स तुम्हाला भेटतात आहे, म्हणजे की कुर्तीज वगैरे आहे, 3 पीस 2 पीस, ते सर्व काही कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला भेटतं. बाजूच्या साईडला readymade blouses, blouse pieces, petticoat वगैरे तुम्हाला भेटतं. जसं की तुम्ही इथे पाहू शकता की कशा प्रकारचे जे सॅम्पल लावलेलं आहे डमीमध्ये. आणि तुम्ही तुमचा बिझनेस करताय त्यामध्ये जर कधी पण नवीन आर्टिकल्स येतात ना, त्यांना जर तुम्ही मेनिक्विनमध्ये जर लावलेत ना, अशा प्रकारचा जेव्हा लुक येतो ना, कस्टमर आपोआप अट्रॅक्ट होऊन तुमच्या दुकानात येतो. एकदा तरी का असे ना प्राइस विचारेल, त्यानंतर डिस्कस करेल, त्यानंतर परचेस करेल. ते हेच असतात की छोट्या छोट्या गोष्टींचं तुम्हाला लक्ष ठेवायला लागतात मित्रांनो. आणि आमचं तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचं कारण हेच असतं की आम्ही तुमच्यापर्यंत नवीन नवीन जे पण प्रोडक्ट येतात ते तुमच्यापर्यंत पोहोचू आणि जी इन्फॉर्मेशन असेल छोटी से छोटी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आता काही जणांचा क्वेश्चन असा असेल की ऑर्डर कितीपर्यंत करायचा आणि कसा करायचा, तो जो आमचा स्क्रीनवरती नंबर आहे तिथे तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. कॉल, व्हॉट्सअप मेसेज करू शकता तुम्ही तिथे. तिथे तुम्हाला सर्व ऑनलाईन टीम जशी आहे, जसे की व्हिडिओ कॉलवरती अशा प्रकारचे सिलेक्शन सुद्धाही तुम्हाला करून दिलं जातं. तर तुम्ही पाहू शकता की सिलेक्शन सुद्धा चालू आहे. अशाच प्रकारे ऑनलाईन सिलेक्शन सुद्धाही तुमचं होऊन जातं. आणि मी तर तुम्हाला एवढंच सांगेल की सूरत जास्त काही लांब नाहीये, सूरतमध्ये तुम्ही येऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये आमचा ॲड्रेस लोकेशन आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पिक अँड ड्रॉपची सुद्धा सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहे आणि मिनिमम ऑर्डर प्लेस राहणार आहे 10 ते 15 हजार रुपयाचा ऑर्डर प्लेस तुम्ही करू शकता मित्रांनो. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि कुठल्या ठिकाणावरून बघताय ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.